राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मरावबाबा आत्राम यांच्या मार्गदर्शनात व माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धन बाबा आत्राम तसेच डॉक्टर मिताली आत्राम यांच्या पुढाकारातून पहिल्यांदाच अहेरी येथे भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. 4 ऑगस्टला इंडियन फंक्शन हॉल येथे संपन्न झालेल्या शिबिरात जवळपास 600पेक्षा अधिक रुग्णांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला. अहेरी विधानसभा क्षेत्र हा अतिदुर्गम भाग असल्याने येथील विविध आजारांच्या रुग्णांना जिल्हा रुग्णालय किंवा चंद्रपूर, नागपूरसारख्या शहरात जाऊन उपचार घेणे शक्य नसल्याने मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या मार्गदर्शनात मावा स्वास्थ्य मावा अधिकार हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत खेड्यापाड्यातील रुग्णांची शोध घेऊन योग्य उपचार व औषधोपचार केले जात आहे. दरम्यान अनेक वयोवृद्ध आणि इतर नागरिकांमध्ये नेत्रदोष, मोतीबिंदूसारखे आजार दिसून आल्याने या रुग्णांना एकाच दिवशी व एकाच ठिकाणी योग्य उपचार व सल्ला मिळावा या उदात्त हेतूने माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धन बाबा आत्राम तसेच त्यांची अर्धांगिनी डॉक्टर मिताली आत्राम यांनी 4 ऑगस्टला अहेरी येथील इंडियन फंक्शन हॉल येथे भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. विशेष म्हणजे या शिबिरात डॉक्टर ध्रुवज्योती सहा व डॉक्टर नेहा अग्रवाल तज्ज्ञ डॉक्टरांनी व त्यांच्या चमूने नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी व मोफत उपचार केले. तसेच शस्त्रक्रिया आवश्यक असलेल्या रुग्णांना पुढील तारीख देऊन त्यांना पाचारण करण्यात आले. अहेरी उपविभागातील एटापल्ली, अहेरी, मुलचेरा तालुक्यातील शेकडो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिरात आलेल्या रुग्णांची व्हॉलेंटिअरकडून योग्य काळजी घेण्यात आली. तसेच त्यांच्यासाठी जेवणाची सुविधा व्यवस्था करण्यात आली होती. या शिबिरासाठी हर्षवर्धन बाबा आत्राम यांच्या चमूने अथक परिश्रम घेतले.